नमस्कार मित्रांनो, मी देवेंद्र गांगोडे, अशोका सीड्स बँगलोर तर्फे सर्व मित्रांचे स्वागत करत आहोत. आज आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे अशोका सीड्सचे लाईव्ह डेमो फील्ड आपण नियोजन केलेले होते. तरी त्या फील्डमध्ये आपण अशोका सीड्स यांची 30 दिवसात येणारी कोथिंबीर हे वाण आपण येथे लागवड केलेली आहे. या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे की हे 40 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये कुठल्याही प्रकारचा व्हायरस किंवा याची मर होत नाही. तसेच जून नंतर येणाऱ्या पावसामध्ये कंटिन्यू एक महिना पाऊस जरी पडत असला तरी त्या पावसामध्ये कुठल्याही प्रकारचं याला प्रादुर्भाव होत नाही. ही व्हरायटी देशी सेगमेंटमध्ये शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेली आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की ही एका किलोसाठी आपण 1000 जोडी उत्पन्न आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो एका जोडीपासून, एका किलोपासून. आणि एकरी प्रमाण जर म्हटलं तर ही 14 ते 15 किलो फक्त एकरी प्रमाण आहे हिचं शेतकऱ्यांसाठी. तुम्ही साध्या पद्धतीने लावू शकतात, बेड पद्धतीने लावू शकतात किंवा फ्लड पण लावू शकतात. हिला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, ही रोगास बळी पडत नाही. ओके.
याची खरेदी कशी आहे?
याची खरेदी तुम्हाला 2 किलो चं पॅकेट असतं आपलं, 800 रुपये पॅकेट जातं 2 किलोचं. एकरी फक्त 14 किलो लागतं.